नमस्कार. नवी मुंबई महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस जवळजवळ आठ ते दहा वर्ष झालेली आहेत.
नाव झालं.
महानगरपालिकेची निवडणूक थांबलेली होती. काही कारणास्तव आता मुख्यमंत्र्याच्या किंवा निवडणूक अधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली निवडणूक जाहीर झाली आणि रणधुमाळी सुरू झाली नवी मुंबई महानगरपालिकेची. तर स्थानिक नगरसेवक, माजी नगरसेवक जे आतापर्यंत होते त्यांनी काही काम केले, काही ठिकाणी केलेत, काही ठिकाणी नाही केले. काही काही ठिकाणी लोक बघून काम केलेले आहेत, काही ठिकाणी काम न करताच केलेले आहेत. तरी अशा पद्धतीचा हा कामकाज, बोगस कामकाज झालेला आहे. तरी पक्षाच्या माध्यमातून भरू भेटू किंवा अपक्ष भेटू, ह्या माध्यमातून आम्ही रविदादा शिवशरण यांना म सर्वानुमते स्थानिक नगरसेवक म्हणून आम्ही शंभर टक्के निवडून आणण्याचा संकल्प हा आम्ही निर्धार केलेला आहे. म्हणून मी स्वतः दिलीप सिद्धू गायकवाड, प्रभाग क्रमांक सात या नगरसेवक म्हणून आपले आमचे सहनी स्नेही रविदादा शिवशरण यांना सर्वानुमते मतदान करून शंभर टक्के मतदान करून त्यांना निवडून आणण्याचा संकल्प करू. नवी मुंबई महानगरपालिकेवरती ज्याचं पारडं जड आहे त्याची सत्ता येऊ शकते. आणि दुसरी गोष्ट म्हटलं तर जी पक्षामध्ये काम करत आहेत आणि पक्षामध्ये जे नवीन आलेले आहेत त्यांचाही विचार करून जर पालिकेमध्ये सत्ता ही दोन पक्ष सध्या लढाईची भूमिका आहे, शिवसेना भाजप यांच्यामध्ये युतीचं सामान झालं नाही अजून. काँग्रेस वंचित बहुजन आघाडी यांचं काल युती झालेली आहे, त्यांच्याही मग कुणाची सत्ता येईल काय सांगता येत नाही, अशी परिस्थिती आहे. आणि हा हा मुद्दा जो आहे हा पालिकेमध्ये जात असताना विरोध पक्ष हा महत्त्वाचा आहे. सत्ता कोणाची ते हा महत्त्वाचं नाही, विरोध पक्ष महत्त्वाचा आहे. म्हणून विरोध पक्षाने लढलं पाहिजे तेव्हा ते काम होतं. इथं विरोध पक्षाचं नाही आहे तर लढणार कोणासाठी हा विषय झालेला आहे. आतापर्यंत लोकांनी दाब दाबलेला आहे, या लोकांना, इथल्या स्थानिक लोकांना दाबलेला आहे. प्रत्येक लोक म्हणतात की तुम्ही दाबलं पाहिजे आणि पक्षाचेच माणसं निवडून येतात आणि त्यांचेच माणसं निवडून जातात आणि विकास कुणाचाच होत नाहीये. कुणाचा विकास झाला का बाबा? स्थानिक नगर स्थानिकांनी कुणाचा विकास केलेला आहे का? कुणाची कामं केलेली आहेत का? शासनाची कामे तुम्हाला आणून दिलेली आहेत का? शासनाकडे शासनाचा जो निधी येतो तो तुमच्यापर्यंत दाखवलेला आहे का? बाबा पालिकेमध्ये हा हा मुद्दा येत असतो किंवा हा हे मंजूर झालेला आहे तुम्हाला घ्या, कुणापर्यंत आले? निराधार योजना आहे, बऱ्याच गोष्टी आहेत, शासनाच्या बऱ्याच गोष्टी आहेत, पण पालिका आमच्याकडे आणून देत नाही, दाखवत नाही. हे कोणाचं काम आहे? स्थानिक नगरसेवकाचं काम आहे. त्यांचं ऑफिस आहे का आमच्या भागामध्ये? कुठं ऑफिस आहे का आपल्या भागामध्ये? स्थानिक नगरसेवकाचं ऑफिस आहे का? नाही. मग हे ऑफिस द्यायचं काम कोणाचं आहे? नगरसेवकाचं काम आहे. नगरसेवक ऑफिस उघडत नाही, जनता जाणार कोणाकडे? प्रत्येक वेळा तिकडे जायचं का?
आमची काय एखाद्याचं आधार कार्ड बनवायचं आहे, एखाद्याचा आधार कार्डाचा प्रॉब्लेम आहे, एखाद्याचा जन्मदाखल्याचा प्रॉब्लेम आहे, एखादा कुठला कुठला ना विषयाचा कार्य प्रोग्राम हे असतो, तर ती लोक प्रत्येक वेळेस साहेबाकडे जावं, साहेबाकडे जावं. अरे साहेबाकडे काय, आपण साहेब आहोत, मतदार हा साहेब आहे, मतदार हा साहेब आहे. आम्ही लोकशाही आहे, बाबासाहेब आंबेडकरांनी लोकशाहीचा विजय असो सांगितलेला आहे. त्यामुळे सर्वांनी विचार करून S C S T O B C सर्व समाज हा सर्व समाजासाठी हे उमेदवार आहे आणि फक्त सत्ताधारी लोकांनीच वर बसावं असं नाही आहे. त्यामुळे सर्वांसाठी ही निवडणूक आहे. सर्वांनी विचार करून प्रत्येकाने सर्वांनी एकत्र येऊन आणि आपला हक्काचा माणूस कोण आहे, आपल्यासाठी कोण लढतो याला मतदान करावं असं मी सर्वांना विनंती करतो आणि रविदादा शिवशरण यांना विजय करण्याचा संकल्प निर्धार करतो. जय भीम, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय तुळजाभवानी.
इतक्या समस्या, वॉटर मीटर, गटर, पाणीची सोय व्यवस्थित नाही, गटारांची सोय व्यवस्थित नाही. त्यामुळे आम्ही आता स्थानिक उमेदवार रवी शिवशरण यांना ठामपणे पाठिंबा देत आहे. ह्या आधीच्या उमेदवारांनी फक्त नाते गोत्यामध्ये भांडणे लावायचे लावण्याची कामं केली, गटाटाटामध्ये भांडणे लावण्याची काम केली आणि नंतर तेच पोलीस स्टेशनला सगळ्या गोष्टी करण्यासाठी पुढाकार घ्यायचे.